समाजासाठी एक रोड विकासासाठी एक रोड विकासासाठी एक वोट द्या एक वोट द्या एक वोट द्या एक राष्ट्रीय समाज पक्षाचे पुणे शहराध्यक्ष बालाजी पवार यांच्या निवडणूक प्रचाराचा शुभारंभ आज धनकवडी येथे उत्साहात करण्यात आला प्रभाग क्रमांक सदतीस धनकवडी कात्रज डेअरी मधील होळकर नगर येथील श्री सिद्धनाथ मंदिरात श्रीफळ वाढवून प्रचाराची अधिकृत सुरुवात करण्यात आली यावेळी बोलताना बालाजी पवार यांनी एक वोट द्या एक नोट द्या ही संकल्पना मांडली जनसामान्यांच्या पाठिंब्यावर आपण ही निवडणूक लढवत असल्याचं सांगत त्यांनी विजयाचा ठाम विश्वास व्यक्त केला या प्रसंगी पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते सिद्धनाथ चरने नतमस्तक होऊन पवार यांनी आपल्या जनसंपर्क मोहिमेला सुरुवात केली आहे कल्पना एकच आहे आम जेव्हा आम आम्ही आमदारकीचं आमदारकी लढवली तर आमदारकीला पण आम्ही कुठे बरोबर युती केली नव्हती आणि आता नगर महानगरपालिकेकडून सध्या सध्यापर्यंत कुठे युती झालेली नाहीये अभिजय अभियान सुरू केलं एक नोट आणि एक वोट याची प्रथमता आपल्याला माहिती देऊ इच्छितो की आतापर्यंत राजकारण खूप खराब आणि जसं राजकारण झालेलं आहे म्हणजे ज्याच्याकडे पैसा तोच निवडणूक लढवायला तयार आहे मग सर्वसामान्य घरच्या लोकांनी निवडणूक नाही लढवायची तर त्याच्यासाठी आम्ही तयार केलं काय एक वोट म्हणजे एक वोट समाजासाठी एक नोट विकासासाठी कारण पैसाही द्या फक्त दहा रुपये पैसाही द्या आणि त्याचबरोबर आम्हाला मतदानही करा त्याच्यामुळे सर्वसामान्य घरातला व्यक्ती एखादा उमेदवार होऊ शकतो आणि तो निवडून पण येऊ शकतो कारण दोन दोन कोटी रुपये खर्च करायचे कुठले आज सगळ्यांचे नेत्याचे आमदाराचा आमदाराचा पोरगा नगरसेवक होणार कोणातरी सोसायटीचा चेअरमनचा पोरगा नगरसेवक होणार सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा हा नगरसेवक केव्हा होणार त्याच्यासाठी आम्ही एक नवीन संकल्पना केली एक नोट आणि एकोट एक, एक नोट घेऊन तुम्ही नेमकं त्या नोटाचं काय करा त्या नोटाचं आम्ही सर्वप्रथम आपल्याला सांगू इच्छितो की हा पूर्ण पैसा विकासासाठी वापरणार आज मी सात वर्ष झालं समाजकारणामध्ये आहे आज किती केलेले आहेत किती रोडचे काम केले आहेत आपली इथं सूर्या चौक दणकवडीचं चा रोडचं काम केलं पाण्यासाठी हांडा आंदोलन करणारा पहिला बालाजी पवार आहे सत्ता असून असू मग ते काम करत असताना कुठेतरी आम्हाला ते काम करत असताना आमच्या घरची एवढी हिर नाही की आम्ही कुठं करोड रुपये कमवू शकतो तर तेच पैसा आम्ही ह्या सर्वसामान्य जनतेसाठी कुणाची फी कमी करायची असेल कुणाची फी बाफ करायची असेल त्यांच्यासाठी आम्ही वापरतो सध्याला काय अजेंडा असणार आहे महानगरपालिकेत निवडणुकीसाठी महानगरपालिकेत माझं स्वच्छ आणि एक एक चरित्र संपन्न व्यक्तिमत्व पहिले महानगरपालिकेत द्यायला पाहिजे त्याच्यामध्ये मी पहिला जो मुद्दा उचललेला आहे आतापर्यंत काम केल्यामध्ये दणकवडी मध्ये आपल्या मोहन नगरला एक गार्डन होतं तिथे एक एक राजकारणी लोकांचं नाव दिलं होतं परंतु आम्ही स्पष्ट मत केलं तिथे आपले जे ज्यांच्यामुळे आपले मंदिर आबाधित झाले त्या छत्रपती संभाजीराजेच प्रवेशद्वार करा त्याचबरोबर आपल्या आ, जे धर्मरागिनी राजमाता अहिलेदेव होळकर असं प्रांगण पटांगणाला नाव ना द्या आणि त्याच बरोबर आपले लोकशाहीर ज्यांनी साता समुद्रावर छत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडे गायले असे अण्णाभाऊ साठेच नाव द्या पण ती जर ती हे अजून काही लोकांना कुटतय की छत्रपतींच आम्ही आम्हीच नाव सुचवलं अहिलेदेवींच नाव नाव नको त्यांच नाव द्यायला पाहिजे तिथं मध्ये प्रांगण पटांगणाला आणि त्याच बरोबर ज्यांनी आपल्या रशियामध्ये ज्यांना नावलं जातं अण्णाभाऊसाठी त्यांचं नाव तुम्हाला ना। मतदान देश पाहिजे परंतु नाव दोन नको त्याच्यासाठी राष्ट्रीय समाज पक्षाची मागणी पहिली ती आहे तिथे मोहनगरच्या कारण छत्रपती संभाजी राजे प्रवेशद्वार मधल्या प्रांगण पटांगणाला राजमाता आहिल्याने होळकर प्रांगण पटांगण व मध्ये वाचनालय करा तिथे अण्णाभाऊ साठी वाचनालय करू आणि त्यासाठी राष्ट्रीय समाज पक्षातर्फे पुण्यातर्फे एक लाखाची पुस्तक आम्ही देऊ मी असे कोणते दणकवडीत काम केले ते, ते का के सांगा कारण काय जे नगरसेवक करू शकत नाही ते मी केलेले के कमीत कमी अडीच ते तीन कोटी रुपयाचा जो सर्वसामान्य व्यक्तीला ऍडमिट केल्यानंतर बिल जास्त वाढवली होते त्याच्यामध्ये भारतीय हॉस्पिटल असेल सुयोग हॉस्पिटल असेल किंवा कुठले हॉस्पिटल असू द्या तिथले अडीच ते तीन कोटी दर वर्षाला मी माफ करतो आणि सर्वसामान्यांचे जे मुलं आहेत त्यांना कुठेतरी फी भरू शकत नाही अशा व्यक्तीचे साठ ते सत्तर लाख रुपये दर वर्षाला माफ करतो ह्या कोण नगरसेवक करू शकतो हो का माझ्याकडे सत्ता नाही तर मी करून दाखवलेला आहे आधी करून दाखवले ना आम्ही नंतर सांगितलेलं आहे आता इथं लोक नवीन काय करतात की मी हे करतो मी ते करतो आम्ही आधी करून दाखवलेला आहे आणि ह्या कामाच्या जोरावरच आम्ही निवडणूक लढू पुढे जाती देशावर नाही की बाबा कुठेतरी हो घ्यायचा आहे किंवा मुख्याचा आहे कुठंतर शेवटला म्हणायचं पटेंगे तो कटेंगे या गोष्टीवरती माझा विश्वास नाही माझा विश्वास डेव्हलपमेंट वरती आहे डेव्हलप डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट हाच आमचा राष्ट्रीय समाज पक्षाचा मेन मुद्दा राहील